श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये घटस्थापना कशी करायची याची माहिती दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला स्था घटस्थापनेसाठी काय साहित्य घ्यायचे आहे, तर देवघरातील कुलदेवीचा टाक, वेळूची टोपली, माती, मातीचा घट, कोरे लाल वस्त्र, विड्याची अकरा पाने, माळ लावण्यासाठी मंडपी पाट चौरंग, अखंड दीप, हळदी कुंकू, धूपदीप, खडीसाखर, दुर्वा, फूल, सुपारी, पाणी च पाणी व ताम्हण, पळी, नित्यसेवा ग्रंथ, आसन. श्री स्वामी स्तवन व श्री स्वामी समर्थ एक माळ जपा जप करायचा आहे. मंगल तिलक करायचं आहे. ओम आणि म्हणायचं आहे, ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हा मंत्र म्हणत पुरुषांनी अष्टगंध व महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावायचं आहे. आता आचमन करायचं आहे. तळहातावर पाणी घ्यायचं, मंत्र बोलायचा व ते प्राशन करायचं. बोलायचे ओम एम आत्व आत्मतत्व शोधायामी नमस्वाहा. पाणी प्यायचे. ओम रीम विद्यातत्व शोधायामी नमस्वाहा. परत ते पाणी प्राशन करायचं आहे. परत तिसऱ्यांदा पाणी घ्यायचे हातावर. ओम क्लीम शिवतत्व शोधायामी नमस्वाहा. पुन्हा पाणी प्राशन करायचं व अजून एकदा पाणी हातावर घ्यायचे. ओम एम क्लीम क्लीम सर्वतत्व शोधायामी नमः स्वाहा असं म्हणून पाणी प्राशन करायचे. आता गायत्री मंत्र म्हणायचं आहे व प्राणायाम करायचा आहे. पाणी घेऊन त्यात अक्षदा फूल टाकायचं आहे आणि नंतर संकल्प करायचा आहे. आपल्याला संकल्प करताना आपलं नाव सांगायचं आहे व गोत्र सांगायचं आहे. मी अमुक गोत्रातील आपलं नाव घ्यायचं आहे व सांगायचं आहे की कुटुंबाला स्थैर्य, आयुष्य, आरोग्य, विद्या, ऐश्वर प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व गोष्टींसाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभित अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती संस्कृत प्राकृत ग्रंथाचे अमुक म्हणजे मी संकेत पाठाचा संकल्प करत आहे असं म्हणायचे. आपल्याला ज्याही कोणता याचा सप्तशती ग्रंथाचा कशातून जे म्हणजे आपल्याला पाठ करायचं आहे ते ते सांगायचं व त्याची संख्या सांगायची. आणि नंतर त्यानंतर श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा म्हणायचे आणि अखंड नवार्णव मंत्राचा जप करीत जप करायचं आहे आपल्याला, म्हणजे नवार्णव मंत्र जप करायचा आणि गणपती अथर्वशीर्ष एक वेळेला बोलायचं आहे. आता ज्या ज्या जागेवर आपल्याला घटस्थापना करायची आहे तिथे आपल्याला छोटीशी रांगोळी काढायची आहे, पाट किंवा चौरंग ठेवून व त्याच्यावर आपल्याला लाल वस्त्र अंथरायचे आहे. चौरंगाच्या डाव्या बाजूस आपल्याला अखंड दीप प्रज्वलित करायचा व त्याची अगोदर पूजा करून घ्यायची आहे. एक वेळूची टोपली त्या पाट किंवा चौरंगावर ठेवून टोपलीत आपल्या शेतातील अथवा म्हणजे पवित्र जागेवरची माती घ्यायची व त्यात गहू मिसळून मग भरायचे. त्यावर स्वच्छ धुतलेला मातीचा लाल घट आपल्याला लोकरीचे नऊ वेढे त्या त्याच्यावर द्यायचे, म्हणजे असे सर्कलमध्ये वेढे द्यायचे. त्याच्यामध्ये पाणी टाकायचे, दुर्वा, सुपारी, पैसे, नाणं टाकायचे, म्हणजे एक गंध लावायचं आहे, अक्षदा टाकायचे आहे आपल्याला त्याच्यामध्ये आणि विड्याची नऊ पाने किंवा मग आंब्याचा जो डहाळा असतो ना तो टाकायचा आहे त्याच्यामध्ये, त्या घटामध्ये. असं चा ग घटाच्या चारही दिशेला म्हणजे पूर्वेकडून उतरते आपल्याला गंध लावायचे आहे. घटावर एक तांब्याच्या ताटलीमध्ये किंवा अथवा स्टीलच्या ताटलीत आपल्याला तांदूळ भरून ठेवायचे आहेत वरती घटाच्या वर. आणि आपल्याला पुढील प्रमा म्हणजे आता कुलदेवीची आपल्याला पूजा करायची आहे आणि म्हणायचं आहे, ओम सर्वस्वरूपे सर सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भयेभ्य श्राही नो देवी दुर्गे देवी नमस्तुते, असं म्हणायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. आता आपल्याला देवीचा जो टाक असतो त्याच्या वेळेला म्हणजे त्याच्यावर आपल्याला सोळा वेळेस किंवा एकदा श्रीसुक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. आणि घटावर विड्याची दोन दोन म्हणजे पाने पूर्वेकडं देठ करून ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला देवीचा टाक असा झोपून ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्या ते टाकायची आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे व ध्यान करायचे व म्हणायचं आहे, नमो देवे महादेवे शिवाय सतत नमा नम प्रकृते भद्राये नियता प्रय प्रणता स्मताम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः ध्यायम ध्यायम नमस्कारानी समर्पयामी. त्याच्यानंतर आता आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे व म्हणायचे, श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मका दुर्गादेवे नमः विलेपनार्थ चंदनम समर्पयामी, अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी, हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रवा द्रव्याणी समर्पयामी. गंध लावायचं आहे, अक्षता लावायची आहे व हळद व कुंकू आपल्याला देवीला अर्पण करायचे आहे.
आता यानंतर म्हणायचे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी असं म्हणून आपल्याला देवी मातेला फुले अर्पण करायची आहेत. त्यानंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः धूप आघ्रापयामी असं म्हणायचं आहे व धूप आपल्याला देवीला ओवाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता दीप ओवाळायचे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः दीप दर्शयामी असं बोलायचे व दीप ओवाळायचे. आता दीप धूप सगळं ओवाळून झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला म्हणायचं आहे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः नैवेद्यम समर्पयामी. आणि आपल्याला कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. पूजेनंतर एक माळ घटावर जप करायचा आहे. ओम मा माले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयी न्यस्त्यम स्तमा स्तन्माने सिद्धिदा भव असा मंत्राचा आपल्याला एक माळ जप करायचा आहे. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ आहे, तर विड्याच्या पानांची माळ आपल्याला बांधायची आणि नंतर आरती करायची. आता आपल्याला रोज घटाव घटावर भगवतीची म्हणजे दुरून पंचोपचार पूजा करायची आहे व माळ चढवायची आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे आरती करायची आहे. आता नऊ दिवसात आपल्याला काय करायचं आहे तर नऊ दिवसात आपलं पूर्ण फॅमिली मिळून चौदा किंवा अठ्ठावीस दुर्गा सप्तशतीचे पाठ आपल्याला संस्कृतमधून किंवा प्राकृतमधून त्या दुर्गा सप्तशती ग्रंथाचा आपल्याला पाठ करायचे आहे. आपल्याच्याने जेवढे शक्य होतील तेवढेच केले तरी चालेल. आणि आपल्याला म्हणजे कुलाचाराप्रमाणे आपण जसं सप्तमीला किंवा अष्टमीला फुलोरा करतो त्याप्रमाणे आपल्याला अष्टमी नवमीला परंपरेनुसार त्या दिवशी आपल्याला कुलाचार करायचा आहे. सकाळी शंख किंवा घंटा ध्वनी करून कुलदेवीचा टाक घटावरून आपल्याला उचलून उचलायचा आहे व त्या त्याची प्रतिपदेला केल्याप्रमाणे श्रीसुक्त अभिषेक व पंचोपचार पूजन करायचे. त्यानंतर आपल्याला कुलाचार पूर्ण करून नारळ फोडायचे आणि पूर्णाचे एकवीस दिवे बनवायचे व त्या एकवीस दिव्यांनी त्या दिवशी देवीची महाआरती करायची आहे. आणि नवमीच्या दिवशी सायंकाळी आरती झाल्यानंतर यथाशक्ती कुमारिकांना व सवाष्णांना बोलवून आपल्याला भोजन द्यायचं आहे. आणि भोजन झाल्यानंतर सवाष्णींचं व कुमारिकांचं घट उत्तरेकडे हलवायचं आहे. त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी सीमोंघल सीमोल्लंघन करतात ना त्या त्या दिवशी जाताना घट टोपलीत घट व टोपली प्रवाहात म्हणजे पाण्याचा जो प्रवाह असतो ना त्याच्यामध्ये आपल्याला विसर्जन करायची आहे. आणि ते मातीवर जे धान्य उगवलेलं असताना ते आपट्याच्या पानांसोबत श्री स्वामी समर्थ महाराजांना, कुलदेवीला, आपले कुलदैवत जे आहेत त्यांना व घरातील जे मोठी माणसं आहेत त्यांना द्यायचे व स्त्रियांनी आपल्या केसामध्ये पण ते माळलेस तरी चालते. पुरुषांनी टोप टोपीखाली किंवा कानावर ते धारण करायचे आहे. आणि जी घटाची माती जी असते ती एखाद्या म्हणजे पवित्र ठिकाणी किंवा आपल्या शेतामध्ये टाकली तरी चालेल. श्री स्वामी समर्थ.